आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनोज जरांगे पाटील शरद पवारांच्या नादी लागून भरकटले-अमित साटम. मराठा आरक्षणाच्या लढ्यात मनोज जरांगे पाटील यांनी पुढाकार घेतला त्यावेळेस एक सामान्य मराठा म्हणून खूप अभिमान वाटत होता. एका बाजूला शिवछत्रपतीच्या आदर्शांचे पालन करत होतात, कारण छत्रपती जेव्हा युद्धावर जायचे त्यावेळेस ते सक्त ताकीद देत असत की सामान्य रयत कुठल्याही परिस्थितीत भरडली जाणार नाहीत, भरडली नाही पाहिजे. पण आता असे वाटते की मनोज जरांगे पाटील शरद पवारांच्या नादी लागल्याने ते भरकटले आहेत, असा हल्लाबोल भाजप नेते आमदार अमित साटम यांनी केला. मनोज जरांगेच्या बोलण्या वागण्यामुळे इतर समाजाकडून जे समर्थन मिळत होते त्यापासून ते आता दुरावत चालले आहेत. अजूनही वेळ गेलेली नाही, कपटी शक्तीच्या संमोहनातून बाहेर पडावं असा सल्ला साटम यांनी जरांगे पाटलांना दिला आहे. सगळे सोयरे राजकारणात पुढे आणेन, त्यांनाच मोठे करणे हाच पवारांचा नेहमी सुप्त अध्यादेश राहिलेला आहे. आणि जर मी चुकत असेल तर पवारांनी एकदा तरी गरीब मराठा कुटुंबातील मोठा केलेला मराठा दाखवा, असं खोचकपणे आव्हान साटम यांनी केलं.
नमस्कार, मी आमदार अमित साटम. माननीय मनोज जरांगे पाटीलजी, आपण ज्या वेळेला मराठा आरक्षणासाठी पुढाकार घेतलात व उपोषणाला बसलात त्यावेळेला मला एक सामान्य मराठा म्हणून आपला खूप अभिमान वाटला. आपण खरं तर छत्रपती शिवरायांच्या आदर्शाचे पालन करीत होतात, कारण छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला युद्धावर जायचे त्यावेळेला सामान्य जनता यामध्ये कोणत्याही परिस्थितीत भरडली गेली नाही पाहिजे असे त्यांचे आदेश असायचे. परंतु आता आपण शरद पवार साहेबांच्या नादी लागलात व कुठंतरी भरकटत जात आहात. इतर समाजाचा पाठिंबा जो आपल्याला मिळत होता आपल्या बोलण्या आणि वागण्यामुळे आता आपण त्यापासून कुठेतरी दुरावत चाललात असे मला वाटते. पण अजूनही वेळ गेलेली नाही. आई जगदंबेच्या चरणी मी ही प्रार्थना करतो की कपटी शक्तींच्या संमोहनातून आपण बाहेर पडावे, कारण आपल्यामध्ये गरीब मराठा समाजाला न्याय देण्याची कुवत आहे. खरे तर सगळे सोयरे पुढे आणायचे, त्यांनाच राजकारणात मोठे करायचे असा शरद पवार साहेबांचा सुप्त अध्यादेश राहिलेला आहे. कारण मी जर चुकत असेल तर मला दाखवा की शरद पवार साहेबांनी एक तरी गरीब मराठा कुटुंबातून येणारा मराठा मोठा केला असेल तर मला दाखवा. हे सर्व आपल्याला सांगायचे कारण असे की आपल्यामध्ये मराठा समाजाला न्याय आणि दिशा दाखवण्याची कुवत आहे आणि हे ते जाणतात आणि म्हणून कदाचित आपला पॉलिटिकल गेम होत आहे. जय जिजाऊ, जय.